आदर्श नगर आगीचे वास्तव सर्वप्रथम सत्ताशाही न्यूजने उघड केले. सत्ताशाहीच्या हाकेला प्रतिसाद, आगपीडित कुटुंबांसाठी मदतीचा ओघ. शॉर्ट सर्किटने भस्मसात झाले संसार, मदतीसाठी समाज धावून आला. वैश्विक विकास संस्था व माणुसकीची भिंतचा पुढाकार, पीडितांना आधार. भांडी, कपडे, ब्लँकेटसह संसार उपयोगी साहित्याचं वाटप. आगपीडित कुटुंबाच्या डोळ्यांतून अश्रू, परंतु मदतीने उजळली आशा. सत्ताशाही न्यूज केवळ बातमी नाही, संकटात समाजाचा आधार. लोकसहभागातून मदत कार्य, दानशूरांचा पुढाकार. टिन पत्रे व अन्नधान्यांची अजूनही गरज, सत्ताशाहीचे आवाहन. आगपीडितांच्या पुनर्वसनासाठी समाजाने पुढे येण्याची गरज. सत्ताशाही नाही, माणुसकी शाही हवी, सत्ताशाही न्यूजचा संदेश. आगीत होरपळलेल्या कुटुंबांना दिलासा, माणुसकी अजूनही जिवंत असल्याचा विश्वास. ही आहेत जळून खाक झालेली घरे, ही आहेत उघड्यावर आलेली संसाराची राख आणि हे आहेत डोळ्यांत पाणी असतानाही मदतीची आशा जिवंत ठेवून उभे असलेले आगपीडित कुटुंब. आदर्श नगर पुसद येथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या भीषण आगीत अनेक कुटुंबांचे संसार काही मिनिटात भस्मसात झाले. घरातील भांडी कुंडी, अन्नधान्य, मुलांची पुस्तके, अलमारी सर्व काही आगीत जळून खाक झाले. क्षणात उभा असलेला संसार राखेत बदलला आणि अनेक कुटुंबे उघड्यावर आली. या घटनेचे भीषण वास्तव सर्वप्रथम सत्ताशाही न्यूजने समाजासमोर मांडले. आगपीडितांच्या वेदनांना आवाज देत मदतीसाठी थेट समाजाला हाक दिली आणि त्या हाकेला मन हेलावणारा प्रतिसाद मिळू लागला. सत्ताशाही न्यूजच्या आव्हाना आवाहनानंतर वैश्विक विकास संस्था आणि माणुसकीची भिंत यांच्यासह अनेक सामाजिक संस्था, दानशूर व्यक्ती आणि माणुसकी जपणारे हात पुढे आले. आगपीडित कुटुंबांपर्यंत संसार उपयोगी भांडी, साड्या, कपडे, ब्लँकेट तसेच आर्थिक मदत पोहोचवण्यात आली. या मदत कार्यामुळे निराशेच्या अंधारात सापडलेल्या कुटुंबांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा आशेचा किरण झळकला. सगळं जळून गेलं होतं, परंतु माणसं अजून शिल्लक आहेत, अशी भावना व्यक्त करत पीडितांनी मदत करणाऱ्यांच्या अश्रूंनी आभार मानले. या मदत कार्यात सहभागी झालेल्या प्रत्येक दानशूर व्यक्ती, संस्था व सामाजिक कार्यकर्त्यांचे आगपीडित कुटुंबांच्या वतीने मनःपूर्वक आभार. आपल्या छोट्याशा मदतीने कुणाच्या तरी आयुष्यात पुन्हा उभे राहण्याची ताकद मिळाली आहे. तथापि ही गरज अजून संपलेली नाही. अनेक कुटुंबांना अन्नधान्य, कपडे, भांडी, घर उभारणीसाठी साहित्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंची अजूनही नितांत गरज आहे. सत्ताशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा समाजातील सर्व दानकर्त्यांना, सामाजिक संस्था व सुजाण नागरिकांना कळकळीचं आवाहन करतोय. या आगपीडित कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी आपल्या परीने मदत करा. आपले दान केवळ वस्तू नसेल, ते कोणाच्या तरी आयुष्याला नवा आधार देणारे ठरेल. मदतीसाठी संपर्क nine nine double two double two five three four seven.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.